हॅलो, नमस्कार. मी चंद्रकांत काशीद, तुमच्या वर्गातला 1999-2000 बॅचमध्ये शिकायला होतो, 10वी कमध्ये. माझे वर्ग शिक्षक होते, I think आठवत एवढं शिंदे सर होते वाटतं. तर मी जशी आपली 1999-2000ची बॅच संपल्यावरती 2000 ते 2002पर्यंत नवजीवनला 12वी केली. 12वी केल्यानंतर परत मग इंडियन आर्मीमध्ये भरती झालो. माझी रेजिमेंट आहे 9 मराठाला आहे, इन्फंट्री. सध्या मी 41 RR राष्ट्रीय रायफलला सध्या येते आता. आणि काही आता आपले जुने मित्र मैत्रिणी आपलं मला ओळखत पण नसतील कोण नक्की, ठीक आहे. तर या गेट टुगेदरला मला तुम्ही लोकांनी इन्व्हाइट केलेलं, पण मी काही कारणानिमित्त येऊ शकलो नाही. आणि सध्या माझी आता पोस्टिंग कुपवाडाला आहे आणि सध्या झाली सर्व्हिस माझी 23 वर्ष रनिंग आहे आता. हे 1.5 वर्ष करून मी रिटर्न येणार आहे पेन्शन. मग तिथून आल्यावरती बघू. मग माझं प्लॅन आहे पोलीसमध्ये अप्लाय केलेलं आहे पोलीसमध्ये. मी पोलीसमध्ये अप्लाय नाही तर बँकेमध्ये, फायर ब्रिगेडमध्ये या ठिकाणी माझं काहीतरी ना काहीतरी मी जुगाड लावून ठेवलेलं आहे बिलकुल मी. आणि दुसरी गोष्ट, हे जे गेट टुगेदर म्हणता तुम्ही, हे ॲक्च्युली झालं पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये कसं असतं माहीत आहे, जुन्या आठवणी उत्तेजन होऊन येतात. आणि ही जिंदगी कशी आहे माहिती आहे, ॲक्च्युली एखादं घरचे तर आपल्या कायमसोबत असतातच वगैरे, पण मित्रमैत्रिणी हळूहळू हळूहळू दूर होत जातात. तर बघू पुढच्या गेट टुगेदरला मी येण्याचा प्रयत्न करेन मी, कारण आता कसं फील्ड इलाक्यामध्ये असल्यामुळे मी येऊ शकत नाही इथे मी. ठीक आहे, तर सर्वांना परत एकदा गेट टुगेदरच्या हार्दिक शुभेच्छा अँड कीप it enjoy करो आप लोग. बाकी सब ठीक है.
नमस्कार अध्यक्ष महोदय, सभामंचावर बसलेले सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रमैत्रिणी. आज मी माझ्या शाळेबद्दल काही चार शब्द तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते आणि माझ्या छोट्याशा मनोगताला सुरुवात करते. ही आवडती मज मनापासून शाळा, ही आवडती मज मनापासून शाळा, जशी माऊली लळा लावते बाळा. ह्याच प्रकारे आम्ही अनेक भाषणांची सुरुवात ह्या शाळेपासून केली आहे. काही दिवसांपूर्वी योगेश गावडे, ज्याला सगळेजण गावडे म्हणून ओळखतात, त्याने मला फोन केलेला आणि सांगितलेलं की आपण शाळेचं रियुनियन करतोय शाळेतल्या मित्रमैत्रिणींबरोबर 25 वर्षानंतर. त्या कॉलनंतर काही आठवडे जे होते ते अतिशय मंतरलेले होते. शाळेतले जवळजवळ 10वीच्या 3 इयत्तांमधील 110पेक्षा जास्त वर्गमित्र शोधून काढणे, सगळ्या जुन्या शिक्षकांना कॉन्टॅक्टमध्ये येणं आणि अशा बऱ्याच गोष्टी चालू होत्या. आणि त्याच्यानंतर एक मंत्रमुग्ध करणारा प्रवास आमचा काही आठवड्यांचा चालला होता. आणि याच प्रवासात काही गोष्टी जाणवल्या की 25 वर्षांपूर्वीचा 12 वर्षांचा काळ, जेव्हा शाळेत पहिल्यांदा आईवडिलांनी शाळेत आम्हाला सोडलेलं आणि दहावीचा रिझल्ट घेऊन आम्ही बाहेर पडलेलो. या 12 वर्षात असं काय घडलं की आम्ही अजूनही एवढे कनेक्टेड फील करतो शाळेसाठी. एक छोटंसं सिंहावलोकन केलं आणि मला असं जाणवलं की फक्त 2 गोष्टी आहेत ज्या शाळेने दिल्या, खूप खूप नाही, जस्ट 2, आणि त्यांचा आज मला नमूद करावं अशा वाटतंय. एक पहिली गोष्ट म्हणजे जिद्द. आयुष्य हे खूप खूप सुंदर आहे. हे एका लढवय्या योद्ध्यासारखं उत्साहपूर्ण जगा. हे जर कुणी शिकवलं असेल तर ते आमच्या शाळेने, आमच्या शिक्षकांनी. म्हात्रे सर नेहमी म्हणायचे, मरणात खरोखर जग जगते जगते, आधी मरणे मग अमरत्व येते. मागे हटून पाहायचंच नाही, झोकून द्यायचं स्वतःला कुठल्याही गोष्टीत. आणि दुसरी गोष्ट जी शाळेने खूप महत्त्वाची आम्हाला दिली म्हणजे हा जो प्रवास आहे, हा प्रवास करतानाचे सोबती, आमच्या शाळेतले मित्रमैत्रिणी, आमच्या बॅचचे, आमच्या मागच्या बॅचमधले, पुढच्या बॅचमधले, खूप खूप म्हणजे अजूनही असं होतं की आयुष्यात आनंद दुःख कुठल्याही परिस्थितीत आम्ही असो, शेअर पहिला व्हॉट्सॲपवरती जातो ते शाळेतल्या मित्रमैत्रिणींचा. कधीही आयुष्याच्या खूप लोकक्षणी जर कोणालाही बोलावंसं नाही वाटलं कोणाशी प्रॉब्लेम, माझा पहिला कॉल जातो योगेशला. आणि सेम, I hope Yogesh तू पण सेमच करतोयस. तर असं खूप गोष्टी आहेत. आणि काही दिवस आम्ही फक्त ह्याच गोष्टींचा विचार करतो, अरे काय झालंय त्या 12 वर्षांमध्ये की आम्ही इतके कनेक्टेड आहोत. काही गोष्टी मला माझ्या मनोगतातून खरंच खरंच पुढे आणायच्या आहेत. Not in any preference, पण जर त्या नमूद नाही केल्या तर आजचं मनोगत हे काही पूर्ण होणार नाही. स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप, कल्पकला सांस्कृतिक मंच, आंतरशालेय स्पर्धा कुठल्याही असू देत, आम्हाला शाळेतनं घेऊन जाणारे, त्याच्याही आधी त्याची तयारी करणारे, तिथे घेऊन जाणारे आणि परत आणणारे हे आमचे शिक्षक होते. शुभांगी बुलढाण्याला जाऊन आली आहे. खेळाच्या ह्याच्यातनं तर मला सांगायचंच नाही आहे की मुलं कुठे कुठे जाऊन आली आहेत आपल्या शाळेतली.
पण आत्ता जो 6 वीक्स आणि 4 वर्किंग वीक्सचं डिस्कशन जे चालू असतं, या सगळ्यात आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी त्यांचे वीकेंड्स आमच्याबरोबर घालवले आहेत. कुठून एवढी, म्हणजे कुठलं गेल्या जन्मीचं पुण्य केलं होतं की आम्हाला इतके इतके चांगले शिक्षक मिळाले. माझी आई ऑफिसला जायची, बाबा ऑफिसला जायचे, पण माझ्यावर प्रेम करणाऱ्या इतक्या शिक्षिका शाळेमध्ये होत्या की ती माझ्या दुसऱ्या आया होत्या. As I say, like preference आणि ह्याच्या नाही, पण काही नावं खरंच नमूद करावीशी वाटतात. Manisha Sawant madam, Dalvi madam, Patil madam, Birje madam, एवढ्या प्रेमाने गोष्टी समजवायच्या. दळवी मॅडम नाही तर म्हणजे किती वेळा असं सांगितलंय की हळदी कुंकवाच्या वेळेस तुम्हाला काही हवं तर मला सांगा, माझ्याकडे दागिने तुम्हाला देईन. ओके. अजून काही गोष्टी सांगायचं तर आशा कदम मॅडम, गावडे मॅडम गणिताच्या, यांच्यामुळे आमचं आयुष्य घडलंय. मी मागे पण शाळेत आलेले तेव्हा एकदा गावडे मॅडमना सांगितलेलं की तुमच्यामुळे आमच्या घरात चूल चालते. खरंच गणिताबद्दल प्रेम, ओढ, काय काय म्हणायचं मला माहीत नाही, पण कसं कसं मुलांना गणिताची लाघवीपणे गोडी लागावी आणि त्यांनी शिकावं त्यांनी केलंय. त्यांनी वेगळीच ओळख करून दिली आहे गणिताबरोबर. मोरे सर, जर मी तुमच्याबद्दल नाही बोलले तर मला वाटेल की काहीतरी राहून गेलंय. तुम्हाला मी शिक्षक म्हणू, मित्र म्हणू, गायडन्स देणारे मोठा I mean mentor म्हणू, काय म्हणू, सगळ्या स्पर्धा परीक्षांना, Maharashtra talent search, national talent search, okay, UPSC, MPSC, whatever, जर आमचे डोळे कोणी खोलले असतील तर ते तुम्हीच आहात. त्या परीक्षांचे फॉर्म घेऊन आणण्यापासून मुलांना बसवण्यापर्यंत एक जर कोणी करू शकतं तर ते तुम्ही. तुम्ही एक वेगळा डायमेन्शन ओपन करून दिलेला आमच्यासाठी. मंचेकर सर, जर मी तुमचं नाव नाही घेतलं ना मला खूप खूप वाईट वाटेल. I was never a sports person, never ever ever, but you were a game changer. 30-35 वर्षांपूर्वी मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ या गोष्टींचा सांगड कुणी जर ह्या यशवंत सांजी महाविद्यालयात शाळेत घातली असेल तर ते तुम्ही आहात. शाळेला स्पोर्ट्स कोटा नावाचा कुठलाही प्रकार माहीत नव्हता. आपले कितीतरी विद्यार्थी जॉबला लागले आहेत because of the sports quota. You were a true game changer.
बुदर सर आणि घाग सर, स्कॉलरशिप, बुद्धिमत्ता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे शिकलोय आम्ही. जर माझं लॉजिक खरंच स्ट्रॉंग आणि चांगलं असेल तर ही तुमची देण आहे. जर तुम्ही नसतात ना आयुष्यात तर काही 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 खूप गोष्टींना आम्ही मुकलो असतो. म्हात्रे सर, तुम्ही मराठी नाही शिकवलं, तुम्ही आम्हाला आयुष्य कसं जगायचं ते शिकवलं. तुम्ही नेहमी सांगायचा की आयुष्य ही एक अशी परीक्षा आहे की जिथे रिझल्ट पहिल्यांदा लागतो आणि परीक्षा नंतर सुरू होते. आम्ही लहान होतो ह्या गोष्टी समजायला, पण तुम्ही खूप खूप आधीच आम्हाला गोष्टी म्हणजे तोंड ओळख तर बऱ्याच गोष्टींची आधीच करून दिली होती. त्याच्यानंतर झगडे मॅडम, एक विशेष हे नैना मॅडम, नैना सावंत, त्या लायब्ररियन होत्या, पण त्या आम्हाला लावणी शिकवायचा का तर स्पर्धा परीक्षांमध्ये उतरायला त्या कल्पकला सांस्कृतिक मंचाच्या. मग त्याच्यासाठी सगळं वेशभूषा, रंगभूषा आणि सगळ्या गोष्टी आणण्यासाठीही शाळेच्या त्याच सगळ्या शिक्षिका आपला जीव पणाला लावायच्या. झगडे मॅडम जेव्हा आम्ही पहिल्यांदा लावणी परफॉर्म करायला गेलो होतो दादरला, तेव्हा त्या प्रेग्नंट होत्या आणि त्या काहीतरी 6-7 महिन्यांच्या प्रेग्नंट होत्या आणि त्या येऊन बसलेल्या 2 तास आम्हा सगळ्या मुलींना नऊवारी साडी नेसवायला. मला फक्त एखाद्या अशा शिक्षकांचं उदाहरण प्लीज आणून दाखवा, म्हणजे मलाही वाटेल की अरे नाही नाही नाही, की आत्ताच्याही मुलांना ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी मिळत आहेत करून. मला असं मनापासून वाटतं की आम्हाला खूप पॅम्पर केलं गेलं आहे शाळेत. Kulkarni sir, Jadhav sir, if I won't speak about you then I don't think I am gonna forgive myself. कारण इंग्रजी आम्हालाही येऊ शकते. एका छोट्याशा भांडूपमधल्या शाळेतल्या मुलांना इंग्रजीची ओळख, व्याकरण आणि त्याच्या बेसिसवरती आज आम्ही नोकऱ्या करतोय. तुम्ही आम्हाला रोजीरोटी दिली आहे. आहेर सर, ओळखलं? तुम्ही जो लढवय्या म्हणजे स्पोर्टिंग स्पिरिट आमच्यात आणून दिलंय ना, की स्वतःच्या हक्कांसाठी जा ना जरा, बोला, स्वतःहून बोला. दरवेळी शिक्षकांनी का बोलायला हवं? म्हणून जे ते मुख्याध्यापकांच्या शाळे I mean कार्यालयाच्या बाहेर एकदा आम्हाला सांगितलेलं, जा जा जा, करा, बिंदास करा.
I will never forget about it. तुमच्यामुळे मी अजूनही चार लोकांमध्ये व्हॉइस रेज करू शकते माझा आणि परखडपणे माझं मत मांडू शकते, कारण हा कॉन्फिडन्स तेव्हापासून मिळाला आहे आम्हाला. रावराणे सरांनी तर मॅनेजमेंटचे मंत्र दिले आहेत इन टर्म्स की ओरडायचं, शिक्षकांसमोर सांगायचं, ओके उद्या तुमच्या पॅरेंट्सला घेऊन या शाळेत, आणि पॅरेंट्स आल्यानंतर सांगायचं, हो पाटील जरा मुलींना सांगा तुमच्या फारच परखड आहेत, कधी कधी नरमाईने बोला, दरवेळेस नका बोलू, बट न ओरडता, की जिथेही आमच्या कॉन्फिडन्स कुठेही कमी होऊ देऊ नये. So sir, you were amazing. आणि आज मला खरंच वाटतं की मला एक चान्स मिळाला आहे टू से thank you. तुम्ही सर्वांनी आमचं आयुष्य बदललं आहे, आमच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू घडवणारे तुम्ही आहात, आमच्या आयुष्याच्या आठवणींचा अविभाज्य घटक आहात. वेळेचं बंधन आहे, खूप काही बोलायचं आहे आणि मी ऑलरेडी 12 मिनटं घेतली आहेत, त्यामुळे मी इथेच थांबते. But one last thing, I will always have a regret की मी ह्या इव्हेंटला स्वतःहून येऊ नाही शकले, पण योगेश आणि एंटायर ऑर्गनायझिंग कमिटी आणि सगळे participants, I would like you to thank a lot to give a really great memory of my life. Hopefully जर आपण 50व्या वर्षाचं रियुनियन केलं तर काठी घेऊन तरी तेव्हा येईन असं म्हणतेय. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, I hope मी सुरुवात तरी बरोबर केली आहे. नमस्कार, माझं नाव विश्राम मरगस. मी 10वी अ 2000 बॅचचा विद्यार्थी. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना माझा प्रणाम. शाळा संपल्यानंतर फार क्वचित प्रसंगी आपली प्रत्यक्षात भेट झाली, पण तुम्हा सर्वांच्या आठवणी सदैव माझ्यासोबत होत्या. जसं तुमच्या सर्वांची शिकवण्याची एक लय असो, तुम्ही आम्हाला केलेले मार्गदर्शन असो वा वेळोस प्रसंगी आम्ही चुकल्यावरती आम्हाला दिलेला मार असो, या साऱ्या गोष्टींचा पुढील आयुष्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मला उपयोग झाला. लहानपणी मुळाक्षरांपासून सुरुवात करून त्यांची वाक्यरचना, शब्दांना एकामेकात गुंफून त्याचे निबंध, कविता लिहायला तुम्ही आम्हाला शिकवलं. एक अंकी आकड्यापासून सुरुवात करून भूमिती बीजगणिताची न कळणारी प्रमेय तुम्ही आम्हाला शिकवलीत. आपला परिसर अशी सोपी सुरुवात करून पूर्ण जगाचा इतिहास, भूगोल तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलात आणि तुमच्या याच योगदानामुळे आयुष्यात पुढे जाऊन थोडंफार यश आम्ही संपादित करू शकलो.
तारे जमीन पे या चित्रपटाच्या आधीची पिढी असल्यामुळे घरी आणि शाळेत मार तर आम्ही भरपूर खाल्लाय. त्या माराचा, त्या शिस्तीचा तेव्हा वैताग येणाऱ्या आम्हाला त्याचं महत्त्व आताची जेनझी पिढी पाहिल्यावरती कळतं. आयुष्यात कोणत्याही संकटाला, कोणत्याही आव्हानाला न घाबरता सामोरं जाण्याचं सामर्थ्य आम्हाला तुम्ही लावलेल्या शिस्तीमुळे किंवा तुम्ही शिकवलेल्या मेहनतीमुळे कळालं. यानंतर येथे जमलेल्या सर्व खऱ्या मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. मी खरा हा शब्द यासाठी घेतला कारण 25 वर्ष एकामेकाला न भेटता आपण सर्व जेव्हा या रियुनियनच्या निमित्ताने एकत्र आलो आणि ज्या सहजतेने एकामेकाशी संवाद चालू केला, हे दुसरं कोणत्याही मैत्रीत शक्य नाही. आपण काही दिवसामध्ये ज्या प्रकारे एकामेकाशी संवाद साधत होतो, नावावरून चेहरा आठवण्याचे प्रयत्न केलेले असो किंवा शाळेमध्ये, पिकनिकमध्ये, नेरळच्या कॅम्पमध्ये केली मजा असो, तुमचे जे डिस्कशन चाललं ग्रुपवरती ते फार सुंदर होतं. I hope की या रियुनियननंतरही आपण सर्व एकामेकाच्या अशाच संपर्कात राहू. सर्वात शेवटी आपण हे रियुनियन करूया या एका विचारापासून ते आज हे रियुनियन एवढ्या मोठ्या प्रमाणात सफल करण्यामागे मेहनत करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या सर्व ऑर्गनायझिंग कमिटीचे मनापासून आभार.
नमस्कार, मी समीर सावंत. आज शाळेच्या पुनर्मिलनामध्ये तुम्हा सर्वांना पाहून खूप आनंद झाला. शाळेमध्ये बाकावरती केलेला गप्पा, एकत्र खाल्लेला डबा, मैदानावरती खेळलेले खेळ, हे सगळे अजूनही मनामध्ये ताजेतवाने आहे. शाळेच्या आठवणी सांगायच्या झाल्या तर मला बोराडे सरांनी शिकवलेले गणिते, कुटे सरांनी विज्ञान प्रदर्शनानंतर मारलेल्या गप्पा आणि आपले तत्कालीन मुख्याध्यापक राणे सर यांनी शिकवलेले इतिहास, हे सर्व अजूनही मेमरीमध्ये कुठेतरी फिरत आहे. याशिवाय अजून बऱ्याच आठवणी आहेत, ते सांगायला गेलं तर पूर्ण दिवस निघून जाईल. पण जेव्हा मी ह्या आठवणींचा उजाळा करत होतो, त्यावेळी एक गोष्ट ध्यानात आली, ती म्हणजे आपल्या शिक्षकांनी आपल्यावरती केलेली जी मेहनत आणि आपल्याला केलेलं मार्गदर्शन, ह्यामुळेच का होईना मला असे वाटतं की आपण आपापल्या क्षेत्रामध्ये जे आउट ऑफ the box विचार करतो ते कदाचित त्यातूनच आलेलं आहे. आणि आपण जे काही यश मिळवले आहे आपल्या आपल्या आयुष्यामध्ये ते त्या कारणास्तवच आहे.
अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे आपला मित्रपरिवार. तब्बल 25 वर्षानंतर आपण भेटतो आहोत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून का होईना मला सर्वांशी भेटता आलं, खूप आनंद झाला. असे वाटले की आपण अजूनही त्या शाळेत आहे, त्याच वर्गात आहे आणि आपण गप्पा गोष्टी करतो आहोत. खूप छान वाटले. त्यातून मला असं वाटतं की हा जो मैत्रीचा धागा आहे, तो म्हणतात की शाळेमध्ये जो मैत्रीचा धागा असतो तो आयुष्यभर असतो. आपण 25 वर्षानंतर भेटत आहोत एका नव्या जगात. आपण जेव्हा दहावीत होतो त्यावेळी जग Y2Kच्या उंबरठ्यावरती होतं. We cross that line. Now we went into mobile world. Now we are in AI world. आपण एक नव्या तंत्रज्ञानाच्या परिवर्तनामध्ये आहोत, जे पूर्ण जग, पूर्ण आयुष्य, पूर्ण पिढी बदलून टाकणार आहे. आपली जी पुढची पिढी आहे त्यांनी जर विज्ञान आणि प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स, समस्यांचं समाधान करण्याची क्षमता असणारे अभ्यासक्रम जर निवडला आणि शाळेच्या माध्यमातून आपण त्यांना ते शिकू शकलो तर फारच छान होईल. शेवटी जाता जाता मी सांगू इच्छितो की आपण प्रयत्न करू की शाळा आणि त्या कारणे आपला देश यांचा विकास घडवू.